ज्ञानोबा, तुकाराम, एकनाथ, नामदेव, मुक्ताई अशा संत नामांचा गजर करत वारकरी वेशातील बालचमूंची अनेक ठिकाणी दिंडी काढण्यात आली. हरिनामाचा जयघोष करत निघालेल्या या बालदिंडीमधील सहभागी चिमुकली मुलं अत्यंत गोड दिसत होती. या दिंड्यांमुळे शाळांचा परिसर आज भक्तिमय बनला होता. दरम्यान ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा भक्त ट्रस्टच्या वतीनं Kolhapur ते प्रतिपंढरपूर नंदवाळपर्यंत पायी दिंडी काढण्यात येते. आज या दिंडीला प्रारंभ झाला. Kolhapur शहरातून नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. आषाढी एकादशीचं औचित्य साधून अनेक शाळांच्या परिसरात बालदिंड्या काढण्यात आल्या. संतांच्या आणि वारकरी वेशातील बालवारकऱ्यांच्या वेशभूषा लोभसवाण्या होत्या. लक्षतीर्थ वसाहतीमधील महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण विद्यालयाच्या वतीनं आज बालदिंडी काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा करून विद्यार्थी विद्यार्थिनी या दिंडीत सहभागी झाले होते. विठ्ठल आणि रखुमाईच्या वेशभूषेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांमुळे साक्षात विठ्ठल रखुमाई अवतरल्याचा भास होत होता. ज्ञानोबा तुकारामाचा गजर करत ही दिंडी लक्षतीर्थ वसाहत परिसरातून फिरून शाळेत आल्यावर त्याची सांगता झाली. शिवाजी पेठेतील विविध शाळांच्या वतीनं आज बालदिंडी काढण्यात आली. या दिंडीत सहभागी झालेल्या बालवारकऱ्यांना छत्रपती शिवाजी तरुण मंडळ शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी साहेबराव काशीद आणि मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. बुधवार पेठेतील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेतील शालेय विद्यार्थ्यांनी आज दिंडी काढली. त्यामध्ये वारकऱ्यांच्या वेशभूषेत अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. तर मुलींनी मराठमोळी वेशभूषा परिधान करून डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलं होतं. या दिंडीमुळे भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी राम साळुंखे, विद्या जाधव, मंजिरी कुलकर्णी, शीला माने, मनीषा कुंभार, आशालता सूर्यवंशी यांच्यासह शिक्षक वर्ग सहभागी झाला होता. जिज्ञासा विकास मंदिर आणि राही पुनर्वसन केंद्र यांच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त वृक्षदिंडी काढण्यात आली. बौद्धिक अक्षम मुलांच्या या शाळेनं वसुंधरा संवर्धन संकल्प केला असून वर्षभर वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण केलं जाणार आहे. या अंतर्गत साने गुरुजी वसाहत परिसरातील ज्येष्ठ नागरिक सेवा केंद्रातील सदस्य विनायक कुलकर्णी, अमर पारगावकर, सौ सुरेखा डवर यांच्या उपस्थितीत वृक्षदिंडी काढण्यात आली. अभंग गात आणि वृक्ष संवर्धनाच्या घोषणा देत पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थ्यांची ही वृक्षदिंडी कौतुकाचा विषय बनली. यावेळी सौ स्मिता दीक्षित, विशाल दीक्षित, वैशाली हणमसागर यांच्यासह शिक्षक आणि पालक उपस्थित होते. नूतन मराठी विद्यालय गुरु महाराज वाडा या शाळेतील बालचमूंची दिंडी काढण्यात आली. भवानी मंडप मिरजकर तिकटी या मार्गावरून फिरून ही दिंडी विठ्ठल मंदिरात आली. विठ्ठल रखुमाई आणि वारकऱ्यांच्या वेश परिधान केलेले विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. स्वच्छ शाळा सुंदर शाळा अशा घोषणा आणि विठुरायाचा गजर करण्यात आला. विठू नामाची शाळा भरली या गीतावर नृत्य सादर करून बालचमूंनी उपस्थितांची मनं जिंकली.
ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा भक्त ट्रस्टच्या वतीनं गेल्या 21 वर्षापासून Kolhapur ते प्रतिपंढरपूर पायी दिंडी काढण्यात येते. या दिंडीत सागवानी आणि चांदीचा रथ पहिल्यांदाच आणण्यात आला होता. विठ्ठल मंदिरापासून नगर प्रदक्षिणेला प्रारंभ झाला. कोळेकर तिकटी, पाण्याचा खजिना, खरी कॉर्नर मार्गे भवानी मंडपात ही दिंडी आली. या ठिकाणी रिंगण सोहळा झाला. आज रात्री दिंडीचा टिंबर मार्केट इथं मुक्काम आहे. बुधवारी सकाळी ही दिंडी नंदवाळकडे रवाना होणार आहे. शिवाजी पेठेतील शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं आषाढी एकादशीचं औचित्य साधून शालेय दिंडीतील विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी रवी साळुंखे, राहुल जरग, संग्रामसिंह जरग, साहेबराव काशीद, सौधन अपराध, सुहास मिठारी, संजय पडवळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.